नोकरी करताना जे एक वेगळं वर्तन व्हायचं आमच्यात एकमेकाच्या, ते आता होणार नाही याची खंत मला जाण आहे. त्यामुळे द्विधा मनस्थिती मगाशी म्हणलो ती ह्याप्रमाणे. दुसरं असं की नोकरी करत असताना आपण मला सर्वांनी साथ दिलेली आहे. संतोष हा पहिला अंमलदार आहे की मी आज त्या जुन्या ऑफिसमध्ये गेटमध्ये आल्यानंतर मला पहिला भेटलेला आहे. मला इथलं काहीच माहीत नव्हतं, कुठली दुकानं माहीत नव्हती, कुठं काहीच माहीत नव्हतं. वैयक्तिक नोकरीच्या कामात मला सर्वांनी खूप सहकार्य केलं, आदर दिला. कुणी उलटं सुलटं असं किंवा मनाला लागेल असं कधी कुणी मला बोललं नाही. तर मित्रांनो, तुम्ही मला शुभेच्छा दिल्या, त्याप्रमाणे मलाही मलाही की तुमच्या नोकरीत माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे खूप खूप शुभेच्छा. माग मागितल्याशिवाय सल्ला देऊ नये असं म्हणतात, तरी मी दोन तीन सल्ले तुम्हाला देणार आहे. की पहिली गोष्ट म्हणजे इथून पुढं अतिशय सतर्कपणे नोकरी करा, सावधगिरीनं नोकरी करा आणि पहिली गोष्ट म्हणजे सेवा म्हणून नोकरी करा. की एक काम करायचंय म्हणून नोकरी करू नका, पगार मिळतोय म्हणून नोकरी करू नका, कुटुंब चालवायचंय म्हणून नोकरी करू नका. एखाद्याची आपण सेवा करायला चाललोय हे या पद्धतीनं नोकरी करा. करोडो रुपये असणारी लोक कुठं पैसे देऊन सेवा करण्याचं उद्योग आता चालू आहेत, करतायत, पण आपल्याला पैसे मिळत आहेत त्यातून आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते. सेवा तुम्ही दिली तर तुम्हाला खूप आनंद होईल, तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि कष्ट वाटणार नाहीत. तर हा एक सल्ला आहे. दुसरा असा सल्ला की साठ टक्केच तुम्ही नोकरी करू शकता, चाळीस टक्के आपलं कुटुंब आपल्याबरोबर असतं. तुम्हाला वेळप्रसंगी तुमचं बूट पॉलिश करेल, डबा देणार, आजारी पोरगा असेल तर त्याला घेऊन जाणार. ही चाळीस टक्के नोकरी आपली घरातली, आपली पत्नी किंवा घरातली लोक करत असतात, तर त्यांना विसरू नका, आनंदी ठेवा. आणि वेळेचं मगाशी सांगितलं, वेळ किमती आहे, तर वेळेचं महत्त्व लक्षात घेऊन मी इथंच.